भाजपच्या गोटातून आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी. भाजपच्या आमदारांची नवीन विधिमंडळ पक्षनेता निवडण्यासाठी बैठक होतीये. सकाळीच या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलंय. फडणवीस उद्या आझाद मैदानावर नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील आणि शिंदे व अजित पवार मंत्रिपदाची शपथ घेतील असं चित्र मंगळवारी जवळपास स्पष्ट झालेलं आहे. विधिमंडळ पक्षनेते पदासोबतच आज भाजपचे विधानसभेतील मुख्य प्रतोद सुद्धा निवडले जाणार आहेत. आमदारांच्या बैठकीपूर्वी दोन्ही निरीक्षक भाजप प्रदेश कोर कमिटीशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतरच सर्व पुढचे निर्णय घेतले जातील. तर आपण पाहतोय या सगळ्या संदर्भात आज भाजपच्या गोटातनं अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी या समोर येणार आहेत. आजच फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असं खात्रीलायक सूत्रांनी NDTV मराठीला सांगितलेलं आहे. त्यासोबतच विधिमंडळ पक्षनेते पदासोबत आज भाजपचे विधानसभेतील मुख्य प्रतोद सुद्धा निवडले जाणार आहेत आणि त्यामुळे कुणाची नावं समोर येणार हे आजच्या दिवसात स्पष्ट होणार आहे. आमदारांच्या बैठकीपूर्वी दोन्ही निरीक्षक भाजप प्रदेश कोर कमिटीशी चर्चा सुद्धा करणार आहेत. या चर्चेनंतरच सर्व पुढचे निर्णय घेतले जातील. भाजपच्या आमदारांची नवीन विधिमंडळ पक्षनेता निवडण्यासाठी आज बैठक होतीये. सकाळीच या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल आणि या बैठकीनंतरच महत्त्वाची नावं समोर येणार आहेत. या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती भाग्यश्री प्रधान देणार आहेत. भाग्यश्री, सस्पेन्स संपणार आणि आजच फडणवीस यांचं नाव याच्यावर शिक्कामोर्तब होणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे का? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, विधिमंडळ पक्षनेते पदासोबत आज भाजपचे विधानसभेतील मुख्य प्रतोद सुद्धा निवडले जाणार आहेत. या संदर्भात कुणाची नावं समोर येत आहेत?
नक्कीच आपण जर बघितलं तर कालपर्यंत मुख्यमंत्री नेमका कोण याचा सस्पेन्स जो होता तो कायम असलेला पाहायला मिळाला होता. मात्र जी सूत्रांकडनं माहिती येत होती त्यावर फडणवीस यांचंच नाव समोर येत होतं. त्यानुसार आज फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची जी माहिती आहे ती सूत्रांकडनं मिळते. काल देखील आमंत्रण पत्रिकेवर नेमकं कोणाचं नाव आहे या संदर्भात विचारलं असता फडणवीसांचं नाव आहे असं कार्यकर्ते आणि भाजपच्या कार्यालयातून सांगण्यात येत होतं सातत्याने. त्यामुळे फडणवीस यांचंच नाव समोर येईल अशी जी माहिती आहे ती सूत्रांनी दिलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर विजय रुपाणी असतील, निर्मला सीतारामन असतील, हे विधिमंडळ गटनेते निवडण्यासाठी इथे आलेले आहेत. ते आत्ता ओबेरॉय हॉटेलमध्ये वास्तव्यास आहेत आणि थोड्याच वेळात ओबेरॉय हॉटेलच्या इथून ते निघणार आहेत. विधानभवनात ते जाणार आहेत आणि विधानभवनामध्ये ह्या संदर्भात जी आहे ती चर्चा होणार आहे. विधिमंडळ नेते नेमके कोण असणार यावर देखील अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. यावेळी देखील फडणवीसांचं नाव समोर होतं. त्याचबरोबर भाजपचे जे नेते आहेत त्यांच्यामधली बरीच नावं जी आहेत ती समोर येत होती. मात्र नेमकं नाव कोणाचं येतंय हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. प्रतोदपदी देखील कोण येणार यामध्ये देखील चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्याचबरोबर आणि अनेक जी नावं आहेत भाजपमधली ती समोर येताना पाहायला मिळत होती. गिरीश महाजन असतील, त्याचबरोबर जे विविध ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आहेत आशिष शेलार यांसारखे अनेक नेते जे आहेत त्यांची नावं देखील समोर येत होती. त्यामुळे नेमकं प्रतोदपदी देखील आज निवड होणार का आणि विधिमंडळ गटनेतेपदी भाजपचं कोण निवडलं जाणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे आणि ही उत्सुकता जी आहे ती थोड्याच वेळात ऋतुजा आपल्या समोर येईल की नेमकं कोण नेता विधिमंडळ गटनेतेपदी विराजमान झालेला आहे आणि कोण नेता प्रतोदपदी विराजमान होणार आहे हे थोड्याच वेळात माहिती जी आहे ती आपल्या समोर येईल ऋतुजा.
निश्चित, आणि याच विविध अर्थांनी खरं तर आजची भाजपची बैठक ही महत्त्वपूर्ण आहे. भाग्यश्री, सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.